नमस्कार, आज आपल्यासोबत एक नवीन पेशंट आहे, Mallappa Khairavkar.
नमस्कार.
त्यांचं वय वर्ष आहे 60 आणि ते सांगली येथून आपल्याकडे मणक्याच्या ऑपरेशनसाठी आले होते. त्यांना गेल्या एक वर्षापासून भयंकर मणक्याचा त्रास होता. अक्षरशः ते 10-15 मिनटं चालले की त्यांच्या पायाच्या शीर पूर्ण ठणकायची आणि त्यांना अक्षरशः जागेवर बसावं लागायचं. मध्यंतरीच्या काळामध्ये हा त्रास हल्ली एवढा वाढला की चालता चालताच त्यांचा तोल जायचा आणि ते दोन एक वेळेस पडले सुद्धा. बरोबर?
बरोबर.
आजच त्यांचं मणक्याचं ऑपरेशन झालेलं आहे आणि मणक्याचं ऑपरेशन झाल्यानंतर तासाभरातच ते वेदनामुक्त चालायला लागले. आणि आत्ता ज्यावेळेस तुम्ही चालले त्यावेळेस आत्तापर्यंत किती किलोमीटर चालले?
150 मीटर होईल एवढं तर चालून आलं. 4 राऊंड मारले. 4 राऊंडमध्ये 150 मीटर हो टाईम होऊ शकते ते लांबी.
म्हणजे आजच ऑपरेशन झालंय आणि ऑपरेशन करून ज्यांना 10-15 फूट सुद्धा व्यवस्थित चालता येत नव्हतं त्यांनी 150 मीटरचा पट्टा 4 वेळेस ये जा ये जा केलाय. म्हणजे हा जवळपास 1-1.5 किलोमीटरचा पट्टा तसाही झालाय. आणि ऑपरेशनला आता जवळपास 3 ते 4 तास झालेत, अजून जास्त वेळही गेला नाही. आता मी जरा त्यांचा MRI तुम्हाला दाखवू इच्छितो की नक्की त्यांचा त्रास कुठे होता. आपण जर व्यवस्थित बारकाईने बघितलं तर ही मागची शीर, आपल्या मेंदूमधून निघणारी शीर, ती अशी व्यवस्थित खाली जात आहे, ती कुठेही दबलेली नाही आहे. हा चौरस मणका, हा चौरस मणका, त्यामधली ही जाग्यावरची गादी, त्याच्यामुळे शीर मोकळी आहे. तसं आपण खाली आलो की असे लाईन शीर त्यांच्या 4 गाद्या बाहेर आहेत, त्याच्यामुळे शीर प्रचंड प्रमाणात दबली आणि त्यांच्या पायात रग लागणे आणि मुंग्या येणे आणि त्यांचा पाय कमजोर पडत चालला होता. म्हणजे इथपर्यंत त्यांचा त्रास वाढला होता. आणि आजच ऑपरेशन करून ते एवढे मोकळे आहेत की कितीही चालले तरी त्यांना आता तोल जात नाही आणि त्यांना बसावंही लागत नाही. मला सांगा, ऑपरेशन करून तुम्ही खुश आहात का?
खुश आहे. मला पहिले एवढं चालायला येत नव्हतं, आता एवढं चालतोय मी. सब.
मणक्याच्या ऑपरेशनला घाबरणारे असे भरपूरसे लोक आहेत बाहेर, ज्यांना मणक्याची भरपूर भीती वाटते की ऑपरेशन करून मी आदो होईल का, किंवा मला अजून जास्त काही वेगळाच त्रास होईल का, किंवा मी काही झोपून जाईल का. त्या लोकांना तुम्ही काय संदेश द्याल?
त्या लोकांना मी हे संदेश देईन की त्यांनी सरळ ह्या दवाखान्यात यावे, आपला ट्रीटमेंट घेऊन ठीक व्हावे माझ्यासारखे.
आता जरा मला तुम्ही चालून दाखवता का?
हां.
आता चला आपण त्यांना गाडी चालवून दाखवूयात की ते कसे चालवतात.